राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून जिंतूर तालुका महिला अध्यक्षपदी सौ जया यादवराव थिटे पाटील यांची निवड करण्यात आली आहे. महिला जिल्हा आघाडीच्या अध्यक्षा श्रीमती मनीषा संजयराव केंद्रे यांच्या स्वाक्षरीने अधिकृत नियुक्तीपत्र देऊन ही निवड जाहीर करण्यात आली. सौ जया थिटे पाटील या सामाजिक कार्यात अग्रसर असून मागील अनेक वर्षांपासून पक्षासाठी सातत्याने काम करत आहेत. महिलांच्या विविध प्रश्नांवर लढा देणे, वंचित घटकांसाठी आवाज उठविणे तसेच जनतेपर्यंत पक्षाचे धोरण व विचार पोहोचविण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. या कामाची दखल घेत पक्षाने त्यांच्यावर विश्वास टाकलाय. या निवडीमुळे तालुक्यातील महिला कार्यकर्त्यांमध्ये आनंद व उत्साहाचे वातावरण आहे. जया थिटेंच्या नेतृत्वाखाली जिंतूर तालुक्यात महिला राष्ट्रवादी काँग्रेस संघटन आणि मजबूत होईल, असा विश्वास महिला जिल्हा अध्यक्ष मनीषा केंद्रे यांनी व्यक्त केला. सौ जया थिटे यांच्या निवडीबद्दल विविध सामाजिक व राजकीय वर्तुळातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पक्षाचे वरिष्ठ नेते, स्थानिक कार्यकर्ते तसेच जनतेतून योग्य व्यक्तीला योग्य मान मिळाला अशा शब्दात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. प्रतिनिधी गोपाल सातपुते, जिंतूर, परभणी.
सर्वांना माझा नमस्कार. मी सो जया यादवराव थिटे पाटील, दिनांक 10/9/2025 रोजी विजयराव गव्हाणे साहेब व मनीषाताई केंद्रे जिल्हा अध्यक्ष व इतर कार्यकर्त्याच्या हस्ते मला जिंतूर महिला तालुका अध्यक्ष यांच्यावर नियुक्ती करण्यात आले. मनीषाताई व मी गावोगावी जाऊन गोरगरिबांचे कामं सोडवण्याचा प्रयत्न करू व कोणाचे श्रावण बाळांची पगार असली म्हाताऱ्या माझ्या माऊल्याची ते सोडवण्याचा प्रयत्न करू व कोणाचे आधार कार्ड नसेल ते सोडवण्याचा प्रयत्न करू व दवाखान्याच्या काही समस्या.